तुम्हाला माहिती आहे आपल्या मनाचा स्पीड किती आहे? वेग भरपूर जास्त आहे आपल्या मनाचा स्पीड. पण प्रश्न असा आहे की आपल्या मानाचा वेग एवढा जास्त का आणि कसा? ओके, ते आपण बघू. सगळे बोलतात की मनावर आवर घाल, कंट्रोल कर, तुझ्या मनावर ताबा ठेव. कसा मिळवायचा ताबा? एवढा फास्ट स्पीड आहे त्याचा, शक्य आहे का? एवढी फास्ट जर गाडी चालली तर तिला कंट्रोल करणं अवघड आहे ना. पण अगोदर आपण बघू की मनाचा स्पीड एवढा जास्त काय. तुम्हाला माहिती आहे सायन्सनुसार, आधुनिक आधुनिक शास्त्र सायन्सनुसार आपल्या मेंदूमध्ये न्यूरॉन्स किती आहेत? हा, तर आपल्या मेंदूमध्ये सायंटिस्ट लोकांनुसार, ओके, आधुनिक शास्त्र सायन्सनुसार हंड्रेड बिलियन न्यूरॉन्स आहेत असा अंदाज आहे. ओके, आता हंड्रेड बिलियन म्हणजे किती माहिती? जर हे बघा, हजार म्हणजे तीन शून्य, मिलियन म्हणजे सहा शून्य, बिलियन म्हणजे नऊ शून्य एकावर एक अंदाज तुम्हाला. आता हंड्रेड बिलियन जर म्हटलं, आता एक कागद घ्या आपण, बघा कागद जर एकावर एक ठेवला, एक कागदाचा जो जाडी आहे ती म्हणजे आपण एक न्यूरॉन पकडू. ओके, तेवढ्या जाडीचा एक न्यूरॉन आहे. कागदावर जर अशी ठप्पी लावली कागदाची आणि ती ठप्पी जर अशी आडवी केली, बघा हंड्रेड बिलियन किती होतं, इथून तर कुठे जम्मू काश्मीर पर्यंत ती थप्पी जाईल, अशी आडवी जर टाकली थप्पी तर. त्याच्यानंतर परत ती रिटर्न कुठे जाईल, कन्याकुमारी, परत रिटर्न जम्मू काश्मीर आणि परत मुंबईपर्यंत येईल. मुंबईवरून निघालेली थप्पी कागदाची, एक कागदाची जाडी म्हणजे एक न्यूरॉन. एवढे हंड्रेड बिलियन न्यूरॉन्स आहेत आपल्या डोक्यामध्ये. आता एवढे सगळे न्यूरॉन्स आहेत, हंड्रेड बिलियन एक अंदाज दिला तुम्हाला. आणि या न्यूरॉन्स मधून पटकन माहिती काढून आणायची, सुपरफिशियली, एकदम फास्ट. मग जर एकदम आपली खटारा गाडी सारखं जर मनाचा स्पीड दिला असता, बैलगाडी सारखा, कधी पोचला असता? एवढ्या याच्यातून रेफर करून घ्यायची घेऊन यायची माहिती नाही ना. म्हणून आपल्याला आपल्या मनाचा निसर्गाने एवढा हाय स्पीड दिलेला आहे, भरपूर स्पीड आहे मनाचा. बघा आता एका सेकंदात कुठे असेल कुठे जाईल तपास लागणार नाही. कुठे आवाज झाला लगेच तिकडं, कुठे काय झालं लगेच तिकडं, कधी चंद्रावर कधी सूर्यावर. ओके, म्हणजे आपल्या मेंदूमध्ये जेवढी इन्फॉर्मेशन आहे, आता बोललं जातं टू पॉईंट फाईव्ह बिलियन्सच्या पुढचे, म्हणजे अजून शून्य टाकायचे, त्याच्यापेक्षा जास्त इन्फॉर्मेशन आपला मेंदू स्टोअर करू शकतो. म्हणजे भरपूर मोठाच्या मोठा super computer, super super computer. आता एवढी इन्फॉर्मेशन त्याला पटकन चक्कर मारून यायचंय आणि तुम्हाला ऑप्शन द्यायचा आहे मनाला, तर त्याला स्पीड लागणारच ना. म्हणून एवढ्या मोठ्या इन्फॉर्मेशन मधून आपल्याला ऑप्शन आणून काढण्यासाठी आपल्याला मनाचा स्पीड काय दिलाय, जास्त दिलाय.
आता याच्या मागचं पूर्ण शास्त्र बघू आपण आता. आता त्याला कंट्रोल कसा करायचा ते पण बघू मनाला. सगळ्यात महत्वाचं आहे ते. पहिलं आहे आपलं मन. ओके, मन काय करतं? आपल्याला जर काही गोष्ट करायची असेल तर ते पटकन चक्कर मारून येतं आणि आपल्याला एक साधा, सोपा आणि ल्युक्रेटिव्ह, त्याला काय बोलतात, ज्याने आपल्याला जास्त त्रास होणार नाही, शॉर्टकट मारता ये, जास्त त्रास होणार नाही, असा ऑप्शन आणून देतंय. ओके, शॉर्टकट वालं पटकन होणार असं. ओके, एखादी मशीन असेल काही काम करायला आणि जर एखाद्या दुसऱ्या यांनी जर जास्त काम म्हणजे त्रास जर जास्त होणार असेल तर ते मशीनचं ऑप्शन देतंय पटकन. ओके, हे काय देतं आपल्याला? ऑप्शन आणून देतं. त्याच्यानंतर काय, बुद्धी. आता बघा प्रॉब्लेम बघा, मनाने ऑप्शन आपल्याला आणून दिला, पण तो ऑप्शन आपल्यासाठी चांगला आहे की वाईट किंवा योग्य आहे की अयोग्य, याच्यावर जर आपल्याला विचार करायचा असेल तर आपल्याला बुद्धीची गरज पडते. मग बुद्धी काय करते, याला म्हणते तू गप्प बस, तू ऑप्शन दिले, आता मी बघते काय करायचं. बुद्धी मग काय करते, चित्तामध्ये जाते. आता चित्त काय आहे? memory. हे काय आहे? memory. मेमरीमध्ये जातं. मेमरीचा साठा तुम्हाला सांगितलं मी, भरपूर मोठा आहे, टू पॉईंट फाईव्ह पेटाबाईट्स आहे, म्हणजे बिलियनच्या पुढचा, गिगाच्या पुढचा. ओके, गिगाबाईटच्या पुढचा पेटाबाईट. आता चित्त भरपूर मोठं आहे, मग बुद्धी काय करते, याच्यात जाते, शोधून काढते ऑप्शन्स. ऑप्शन्स आले. आता बुद्धी बघा, बुद्धीला जास्त त्रास होतो बरं का, मग ती काय करते, विचार करते त्याच्यावर, हे ऑप्शन योग्य कसं, अयोग्य कसं, ओके, हे जर केलं तर काय होईल, ते जर केलं तर काय होईल. म्हणजे जी आपल्याकडे इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन घेऊन ते त्याच्या पुढचा विचार करते. ओके, त्याच्या पुढचा विचार करते आणि मग योग्य ऑप्शन किंवा अयोग्य ऑप्शन असे ऑप्शन आणून देते. आता बघा, मनाने मोस्ट ल्युक्रेटिव्ह ऑप्शन आणून दिलंय, झरकन चक्कर मारून आलाय पटकन. Okay, easily. याने विचार करून, असेसमेंट करून ऑप्शन आणून दिलेत. हेला याचा वापर दोन्ही करतात मेमरीचा, हा पण करतो मन, पण एवढंच आहे, हा फास्ट आहे, सुपर फास्ट आहे, हा हळू आहे, कारण हा असेसमेंट करतो, कंपॅरिझन करतो.
आता ही दोघंही इन्फॉर्मेशन याला आणून देतात आत्म्याला, आणि मग फायनली आत्मा निर्णय घेतो की नेमकं करायचं काय. आत्मा नेहमी चांगलंच ऑप्शन देतो बघा तुम्हाला, वाईट ऑप्शन देत नाही, योग्य ऑप्शन देतो. पण आता आपला प्रॉब्लेम झालाय काय माहितीये का? आपल्या ह्या मटेरियलिस्टिक वर्ल्डमध्ये, मटेरियलिस्टिक काय बोलतो, भौतिक जग, जेव्हापासून आपण हे इंग्रजांचं शिक्षण शिकायला लागलोय, मेकॉलेनी आणलं ना उद्योग, दोनशे अडीचशे वर्षापूर्वी इंग्रज आले आणि त्यांनी हा उद्योग चालू केला. आता त्यांचे ते मटेरियलिस्टिक लोक आहेत, त्यांना आत्मा, मन, बुद्धी, चित्त एवढं समजत नाही. त्यांना फक्त समजतं माइंड. माइंड म्हणलं की त्याच्यातच आत्मा आला, त्याच्यातच बुद्धी आली, त्याच्यातच मन आलं, सगळं. त्यांच्याकडे वर्ड सुद्धा नाही आत्म्यासाठी. विचार करा, त्यांची लेवल तेवढी नाहीये. आता बघा काय होतंय, प्रॉब्लेम काय होतो. एक साधं उदाहरण देतो तुम्हाला. हे जे ऍडव्हर्टाईज देतात ना, ऍडव्हर्टाईज टीव्हीवर, कशाची ऍडव्हर्टाईज घ्या, निरमाची ऍडव्हर्टाईज घ्या, रिनची ऍडव्हर्टाईज घ्या, सुपर एरियलची ऍडव्हर्टाईज घ्या, हा फेअर अँड लवलीची ऍडव्हर्टाईज घ्या, <laughs> रोज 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 तीच ऍडव्हर्टाईज दाखवत आहे. का? मूर्ख आहे का ते? मिलियन्स, करोडो रुपयाचे बिझनेस आहेत त्यांचे, मूर्ख नाही आहेत ते. रोज आपल्याला तीच ऍडव्हर्टाईज दाखवतात. का, कशासाठी माहितीये? ते आपल्या ह्या सिस्टीम बरोबर खेळायचंय त्यांना. लक्षात घ्या, या सिस्टीम बरोबर खेळायचंय त्यांना. काय करायचंय, ज्या वेळेस आपण ते स्ट्रेचर, म्हणजे आता मी त्या याला तुमची जी ट्रॉली असते सुपर मार्केटमध्ये त्याला स्ट्रेचर बोलतो, का माहितीये? त्याच्यात बराच कचरा आणून टाकतो आपण, पाव, बटर, साखर वगैरे, मैदा, म्हणून ते आपल्याला स्ट्रेचरवर घेऊन जातो हॉस्पिटलमध्ये, म्हणून त्याला स्ट्रेचर म्हणतो. तुमचं जे ते काय स्ट्रेचर आहे, ट्रॉली, ज्यावेळेस सुपर मार्केटमध्ये जाता त्यावेळेस त्यांचं म्हणणं काय आहे, ही जी गोष्ट आहे fair and lovely, Nirma, he top of the mind राहिली पाहिजे. याला काबीज करायचंय त्यांना, मनाला. याच्यापर्यंत गोष्टी जाऊच द्यायच्या नाहीयेत. तुमची सतसत विवेक बुद्धी वापरलीच नाही पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. जर तुमची बुद्धी वापरली तर तुम्ही काय विचार करणार, फेअर अँड लवलीला किती वर्ष झाले, पंचवीस तीस वर्ष झाले मार्केटमध्ये येऊन, चाळीस वर्ष झाले, कोणी गोरं झालंय का? नाही झालंय. मग कशाला घेतो ती फेअर अँड लवली? नाही, बरोबर ना? पण हा काय म्हणतो, अरे टॉप ऑफ the mind आहे, तुला रोज बंबार्डमेंट आहे, रोज फेअर अँड लवली चांगलं, फेअर अँड लवली चांगलं, फेअर अँड लवली चांगलं. खोट्या गोष्टी सुद्धा खऱ्या होतात आणि आपलं मन ऐकत नाही, लगेच उचलून टाकतं. विचार करत नाही आपण, बुद्धी आपली गहाण ठेवतो, गहाण.
हे माइंड बुद्धीवर पुरा कंट्रोल घेऊन टाकतंय, बुद्धीला विचारच करू देत नाही. आता तुम्ही गेल्यानंतर लगेच उचलून टाकली Nirma powder, Fair and Lovely, सगळं. विचार केला का? निरमा पावडरने चांगले कपडे धुतले जातात हे कोणी सांगितलं आपल्याला? ऍडव्हर्टाईज. आपण चेक केलंय का? नाही. आपण अनुभव घेतलाय का? नाही. म्हणजे आपण दुसऱ्यावर विश्वास ठेवतो लगेच. आणि हे मनाला काय पाहिजे असतं? शॉर्टकट. त्याला त्रास नकोय. बुद्धी जर वापरली गेली तर इंजिन गरम होईल ना, <laughs> इंजिन गरम होईल ना, त्याला हळूहळू हळूहळू जाऊन सगळे शोधून काढायला लागतं, वेळ जातो. कुणाकडे एवढा वेळ आहे? पटकन करायचंय, शॉर्टकट मध्ये करायचंय. शॉर्टकट मग मन काय करतं, मनावर ते ताबा करतात आणि पटकन आपण त्यांच्या गोष्टी आपल्या स्ट्रेचर म्हणजे ट्रॉलीमध्ये टाकतो आणि लगेच विकत घेतो. बघा त्यांचा हा खेळ आहे पूर्ण आपल्या मनावर. आता बऱ्याचशा वेळेस मन जिंकतं, का माहितीये? भरपूर आळशी येते, मन जिंकतं. मग प्रॉब्लेम काय होतो माहिती का? आता तुम्हाला तुम्ही स्टोरी ऐकली असेल, बॅड वुल्फ आणि गुड वुल्फ, म्हणजे वाईट लांडगा आणि चांगला लांडगा, दोन लांडगे असतात खांद्यावर. ओके, गुड माइंड आणि बॅड माइंड बोलतात आपले इंग्रज लोक. मग जर तुम्ही हा एवढा शहाणा आहे मन, तुम्ही जर त्याला खाद्य देत राहिले, नुसतं त्याचंच ऐकत राहिले, तर हा स्ट्रॉंग होतो, मोठा होतो, मोठा. मग हा यालाही खाऊन टाकतो आणि यालाही खाऊन टाकतो, बुद्धी आणि आत्म्यालाही खाऊन टाकतो. आत्मा नेहमी आपल्याला चांगला ऑप्शन देतो. बघा बघा, कधी ना कधी वाईट गोष्ट करताना तुमच्या मनात आत्मा कधी ना कधी ओरडला असेल, बाबा रे हे चुकीचं आहे, योग्य नाहीये, करू नको. पण आपलं मन काय म्हणतं, लगेच लगेच डोकं काढतं, अरे जाऊ दे ना, दहा लोक करतायत, पन्नास लोक करतायत, तुला काय फरक पडतोय, कर. मग आपण लगेच ती गोष्ट करून टाकतो. बुद्धी गेली पाणी भरायला, ओके, आत्मा काय घेणं नाही. आजकाल तर असं झालंय, memory आहे आपल्याकडे, चित्त, चित्ताचा पण बघू, memory याचा पण मोठा प्रॉब्लेम झालाय, सांगतो तुम्हाला. आता तर असं झालंय, आत्मा अक्षरशः मेलाय आपला, जिवंतच नाहीये या मटेरियलिस्टिक जगात, भौतिक जगात. ओके, आता मोठा प्रॉब्लेम काय होतोय बघा, हे दोघही याला रेफर करतात मेमरीला. ह्या ऍडव्हर्टाईजने, ह्या मोबाईलने, ह्या इंग्रज लोकांनी किंवा पैशावाल्या लोकांनी इथेच प्रॉब्लेम करून टाकलाय. बेसिकमध्ये जर कोठारातच प्रॉब्लेम असा आहे असेल, कोठार आपले हे कोठार आहे, साठा आहे मेमरीचा, ह्याच्यातच जर प्रॉब्लेम असेल तर हे कधी चांगला ऑप्शन देणार आहे? बुद्धी तिला चांगला ऑप्शन भेटणारच नाही. आत्मा तसाच जाईल, कारण चांगला ऑप्शनच नाहीये, सगळा कचरा भरला जातो इथे.
सगळा कचरा. तो कचरा कसा ते बघू आपण आता, सांगतो तुम्हाला. आपल्या मेंदूचं वजन किती आहे माहिती आहे तुम्हाला? दोन टक्के, बॉडीच्या वजनाच्या दोनच टक्के. पण मेंदू एनर्जी किती वापरतो? वीस टक्के. एवढे प्रोसेस करण्यासाठी आपल्याला भरपूर एनर्जी लागते. ओके, आता आपण पुढे जाऊ. मेमरीमध्ये कसा प्रॉब्लेम झालाय बघा. आता आपले अवयव किती आहेत बघा. पहिलं आहे पाच ज्ञानेंद्रिये, सेन्सरी ऑर्गन बोलतात इंग्रज लोक त्याला, ज्ञानेंद्रिय, ज्याच्यातून आपल्याला इन्फॉर्मेशन मिळते. ओके, डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा. ओके, पाच ज्ञानेंद्रिय आहेत. ओके, त्याच्यानंतर पाच काय आहेत? कर्म इंद्रिय आहेत, कर्म. आणि हे काय? ज्ञान. पाच कर्म इंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय. पाच कर्म इंद्रिय कुठले? हात, पाय दोन झाले. त्याच्यानंतर तोंड, तोंडाने आपण कर्म करतो. शेवटचे दोन इंद्रिय कुठले आहेत? जे आपण वॉशरूमला जातो, लघवी आणि दुसरे ते दोन इंद्रिय. तर हे पाच कर्मेंद्रिय आहेत आणि हे पाच ज्ञान इंद्रिय आहेत. आणि याच्यावरती मन आहे, मन म्हणजे हे टोटल बनतात अकरा. हा सगळा अकराचा खेळ आहे. पाच पाच आणि हा एक अकरा. यांचा स्वामी हाय इंद्रियांचा. यांना जर त्रास झाला कर्मेंद्रियांना, तो याला त्रास होतो. हा काय करतो? यांना त्रास होऊ देत नाही, यांचा स्वामी. हे काय करतं? ज्ञानेंद्रिय, ज्ञानेंद्रिय जे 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 काय ते चांगली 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 ज्यांनी बरं वाटेल. आता आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टी बघायला बरं वाटतं, आनंद वाटतो. ज्या ज्या गोष्टी बघायला आनंद वाटेल तिकडे तिकडे जातंय मन. बघा त्याचे आवडते केमिकल आहे, तुम्हाला सांगितलं सेरोटोनिन, डोपामाइन, ओके, गामा. दारू पिण्याचा जो व्हिडिओ आहे दारूचा, त्याच्यात सांगितलं मी तुम्हाला हे. यांनी काय काय होतं, गामानी काय होतं, हा लगेच शांत होतं. दुसऱ्या सेरोटोनिनने काय होतं, आपल्याला तत्परता वाढते आपली. आणि यांनी काय होतं, फील गुड, डोपामाइननी फील गुड, लगेच बरं वाटतं, आनंद वाटतं, हा बरं वाटलं. <laughs> ओके, हे याचे आवडते काय आहेत, केमिकल्स आहेत. ते जर रिलीज झाले ना मेंदूमध्ये, याला लगेच बरं वाटतं. म्हणजे ह्या दहा इंद्रियांना चा स्वामी हा आहे मन. आता प्रॉब्लेम कुठं होतो माहितीये का? यांनी याच्यात तो झोल करून ठेवला आपल्या मेमरीमध्ये. ओके, बुद्धीला आपल्याला पूर्ण गहाण ठेवायची आणि आत्मा तर मारूनच टाकायचा आहे. आत्मा हा फंडाच नाहीये इंग्रजांच्या डिक्शनरीमध्ये, हे लक्षात घ्या तुम्ही. ओके, त्याच्यामुळं त्यांचं सगळं टार्गेट मनावर आहे. अरे साधा डॉमिनोजचा वासा अर्ध्या मैलावरून सोडतात ते, वास तुका लगेच चालला. ओके, रील्स बघत बसला, सुटतच नाहीये.
हा, काहीही हिडीस, एकदम मराठी शब्द हिडीस सिनेमे बघत बसताय आपण, कारण बरं वाटतंय ना सगळं. हे बघा, हे जे ज्ञानेंद्रिय ज्ञानेंद्रिय यांच्यातून आपले इन्फॉर्मेशन आतमध्ये जाते, कुठं स्टोअर होते? ज्ञानेंद्रियाकडून, जे सेन्सरी ऑर्गन त्याच्यातून मेमरीमध्ये. त्या इन्फॉर्मेशन मध्येच जर झोल केला तर तुमचा आत्मा कधीच डोकं वर काढणार नाही. आणि तेच जाणून घेतलं यांनी. यांच्याकडे चांगले चांगले मोठे सायंटिस्ट आहेत, मनावर ताबा कसा मिळवायचा आणि यांना कसं बुंगवायचं. तुम्हाला सांगितलंय लय वेळा मी. आपण काय माहितीये का, शिकार आहेत, शिकार, आपली शिकार करतायत अक्षरशः. ते मॉलमध्ये गेला, पूर्ण स्ट्रेचर भरून घेऊन येतो, खिसा खाली होतो रे. भिकारी झाला तरी चालेल, पण लोकांना दाखवायसाठी घेऊन येतो भरून. मी हे आणलं, ते आणलं, ते आणलं, वापर होतोय नाही होतं काही घेणं नाही. बुद्धी गहाण टाकलेली आहे, कारण रोज आपल्याला ऍडव्हर्टाईज टाकल्या जातात. हा फोन चांगला, ती गाडी चांगली, हे चांगलं, ते चांगलं, ही वस्तू चांगली, पार म्हणजे लिमिट नाहीये रे या भौतिक जगाला. मग जर इन्फॉर्मेशन मध्ये जर घोज घोळ केला, इन्फॉर्मेशनच जर चुकीची भरली तर फीडबॅक सुद्धा चुकीचा येणार आहे. लक्षात घ्या, इन्फॉर्मेशनच जर चुकीची भरली तर हा जो फीडबॅक आहे, मन तुम्हाला ऑप्शन आणून देते ते पण चुकीचं येणार आहे. ही बुद्धी पूर्ण गिळून टाकलं याला. सतसत विवेक बुद्धी वापरलीच जात नाही आजकाल. बघा, म्हणजे थोडासा विचार करा तुम्ही, तुमची बुद्धी किती वेळा वापरली तुम्ही. हा सांगतोय लगेच करायचं, ओके, विचार करायचा नाही, आळशी. कारण हा स्वामी झालाय ना आता, हा तर मरूनच गेलाय आत्मा, हा कुठे गेलाय माहित नाही कुणाला, गायब आहे. जो आपल्याला चांगल्या ऑप्शन तरी पण तो डोकं काढतोच, तुम्हाला सांगतो, प्रत्येक वेळेस तो सांगतो हे चुकीचं आहे बाबा, करू नको. पण ऐकणार कोण? आपण भेड बकरी झालो ना. भेड बकरी म्हणजे काय? मेंढर, मेंढर, एक मेंढरू चाललं का सगळे मेंढर त्याच्या मागे जातात. तशी गत झाली आपली, मेंढरासारखी अक्कल शून्य. का तो करतो म्हणून मी करतो, शेजारचा करतो म्हणून मी करतो, त्याच्या वरती करतो आपण, आणखी कमी नाही करीत. त्यांनी जर एक केलं तर आपण दोन करतो. बघ मी एवढं तुझ्यापेक्षा जास्त केलं. अरे पण ते वाईट आहे, मनाच्या नादी लागून तुम्ही वाईट करताय. आता आपण पुढे बघू, मुलांच्या संगोपनाच्या व्हिडिओमध्ये बघू किती वाईट करतोय आपण, त्यांची किती वाट लावतोय पूर्ण पुढच्या पिढीची. किती सायंटिफिकली, किती विचार करून त्यांनी इथं झोल केलाय आपल्या. याला तर ताब्यात आणलंयच, पण इथं झोल केल्यामुळे याला एकदम साधे ऑप्शन, साधं फेअर अँड लवलीच घ्या ना. कधी बुद्धी वापरली का, अक्कल वापरली का? नाही ना. मग काय याच्यात काय वरच्यावर टॉप ऑफ the mind, काय टॉप ऑफ the mind. आम्हाला मॅनेजमेंटमध्ये शिकवलं गेलं, एमबीए करत होतो मी त्यावेळेस, की पटकन टॉप ऑफ the mind आली पाहिजे म्हणून ऍडव्हर्टाईज बमची बंबार्डमेंट असते रोज रोज रोज. तुम्हाला सांगितलं गोलमध्ये आपण ते टेक्निक वापरू शकतो, रोज रोज जर केलं तर ते गोल पण टॉप ऑफ the mind राहील, आपण तेच करू. ओके, दारूचं पण ते सांगितलं, रोज जर केलं तर टॉप ऑफ the mind, हेच टेक्निक आहे सगळं.
मग विचार करा, आपल्या मेमरीमध्येच प्रॉब्लेम केलाय त्यांनी. आपल्या मेमरीमध्ये चांगले ऑप्शन आहेच नाहीत तर भेटणार कुठून? मग आपल्या बिलीफच चुकीच्या झाल्यात. बिलीफ्स, आपल्यावर जे संस्कार झालेत, आपल्या ज्या पूर्ण त्याच्या ज्या बिलीफ्स आहेत त्या चुकीच्या आहेत, चांगलं नाहीच आहे त्याच्यात. ओके, जर पूर्ण कचऱ्याचाच ढेर येतात त्याच्यातून कचराच बाहेर येणार ना. पहिली स्टेप आहे बघा तुम्हाला या सगळ्या याच्यातून बाहेर निघण्याची पहिली स्टेप आहे memory, अभ्यास. पण याला नकोय ना, ते मनाला त्रास होतो ना त्याला. मी तेच काम करतोय बघा तुम्हाला. ऍटलिस्ट त्या तुमचे हे जो कचऱ्याचा ढेर आहे सगळ्यांच्या डोक्यात आहे, मी पण काय वेगळा नाही, माझ्या डोक्यात पण होता. आता एवढंच आहे की मी माझं वाचन वाढवलं आणि चांगली गोष्ट शोधण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या पूर्ण जीवनाचा उद्देशच आहे बघा ज्ञानार्जन. धर्म आहे आपला, माणसाचा धर्म ज्ञान अर्जन करणं आहे चांगलं चांगलं. मग ज्ञान अर्जन करा चांगलं, म्हणजे ही बुद्धी थोडीशी जागी होईल. बुद्धी जर जागी झाली तर आत्मा जागा होईल, कारण ही चांगलं ऑप्शन देते आणि मग आत्मा आपल्याला चांगलं करून घेतो. हा जो आनंद आहे, आत्म्याचा आनंद, तो एकदम वेगळ्या लेवलचा आहे बघा. हे डोपामाइन वगैरे ह्याचा खेळ काहीच नाहीये. ओके, पुढे पुढे बघू आपण आता. म्हणजे बघा आता हे तुम्हाला कसं चालतं, मन काय आहे नेमकं, बुद्धी काय आहे, चित्त काय आहे आणि आत्मा काय आहे, हे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं. याच्यावर आपण पुढे जाऊ, भरपूर लेक्चर होतील याच्यावर, मोठा टॉपिक आहे बघा, प्रत्येक याच्यावर एकदम डिटेलमध्ये. लक्षात येतंय का बघा. आपल्या मेमरीमध्ये पाच जे सेन्सरी ऑर्गन आहेत त्याच्यात कायम चांगल्या गोष्टी, ते बोलतात ना गार्बेज इन गार्बेज आउट, कचरा जर आत आला तर कचराच बाहेर निघणार आहे. तसं करू नका, कचरा टाकू नका, हे याचा नाद सोडा. ज्याचे बघताय ना तुम्ही मला, चांगल्या गोष्टी पण आहेत त्याच्यावर, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. चांगल्याच गोष्टी बघा, वाईट गोष्टींचा नाद सोडा. मूव्हीला जाणं फॅशन झाली आहे, मुलांना मूव्ही दाखवू नका रे, हिडीस आहे ते सगळं. अरे आज सत्तर वर्षापूर्वी, पन्नास तीस चाळीस वर्षापूर्वी मूव्हीला जाणं म्हणजे पाप होतं, पाप पाप. चांगल्या घराण्यातल्या मुली मूव्हीज मध्ये जात नव्हत्या, तमाशा समजलं जायचं, एवढं वाईट आहे. बघा पटतंय का आपल्या पुढच्या पिढीवर कसे संस्कार करायचे. आता जग एकत्र झाल्यामुळे पूर्ण गुरफटून गेलेत तुम्ही, गुरफटून गेलेत. थोडासा बाहेर निघायचा प्रयत्न करा. ओके, तुमच्या माइंडला पाच जे आहेत आपले ज्ञान इंद्रिय, त्यांना कायम चांगलीच इन्फॉर्मेशन टाकण्याचा प्रयत्न करा. बघा तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडेल आणि तुमची आनंदी आयुष्याकडं वाटचाल चालू होईल बघा. नमस्कार.